भाजप हा महाल असला तरी आमचा राष्ट्रीय समाज पक्ष त्याच्या शेजारील झोपडी आहे. त्यामुळं भाजपनं आमच्या झोपडीचा आदर करावा. जमलंच तर झोपडी शेकरायला लसणाच्या पेंढ्या घ्याव्यात. त्यामुळंच मी कमळाच्या चिन्हावर लढण्यास ठाम नकार दिला. नाहीतर मला बारामती अथवा माढ्यातून उमेदवारी मिळत होती, पण मला कमळाच्या चिन्हापेक्षा कपबशीचे चिन्ह या चिन्हावरच मला लढायचे होतं. त्यामुळं मी ठाम नकार दिला, अशा शब्दात राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांनी बोलताना भूमिका मांडली. त्यांच्या मुलाखतीचा काही अंश हे बघा, वाऱ्यावर वगैरे सोडलेलं नाही. मी स्वाभिमानी आहे. मला उमेदवारी देत होते बारामती माढ्यातून, पण मला कमळाच्या चिन्हावर लढायचंच नव्हतं, कारण माझाही पक्ष आहे, तो मला जिवंत ठेवायचा आहे. 2014मध्ये माझं दैवत स्वर्गीय गोपीनाथ मुंडे मला किती वेळा आग्रह करीत होते, तरीसुद्धा मी बारामतीतनं कमळाच्या चिन्हावर लढलो का? नाही. मग आता कसा लढणार? लोकसभेला संधी नाही असं नाही. आमच्या कांचनताई बारामतीमधूनच भाजपच्या चिन्हावर लढत आहेत. आता राज्यापुरतं बोलायचं तर विधानसभेवर फोकस केलं, याची वसुली करणार की भाजपकडून? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा झाली आहे. माझ्या पक्षाला विधानसभेसाठी जागा देणार असा त्यांनी शब्द दिला आहे. म्हणजे आमची ताकद नाही का? आमच्या पक्षानं आतापर्यंत 3 आमदार, 100वर नगरपरिषद सदस्य, 15च्या आसपास सभापती मिळवलेत. हे कमी आहे का? पुढील काळात पक्षवाढीसाठी झंझावात सुरू करणार आहे. उत्तर प्रदेशात आमच्या पक्षाकडून 22 जण, राजस्थानातून 9, गुजरातमध्ये 11 जणांनी उमेदवारी केलेली आहे. कर्नाटकात 5 आणि तामिळनाडू व केरळात प्रत्येकी दोघे रिंगणात आहेत. ओडिशात एक माजी खासदार आमच्या पक्षाकडून लढतायत. त्यांच्या प्रचारासाठी मी जाणार आहे. धनगर समाजाला सरकारनं सवलती दिल्यात. समाजाच्या आदिवासी आरक्षणाबाबत प्रयत्न केलेत. महत्त्वाचं म्हणजे आदिवासी समाज बांधवांना मिळणाऱ्या सर्व सवलती धनगर समाजाला देण्यात फडणवीस सरकार धनगर समाजासाठी नक्कीच भरीव कार्य करणार आहे. भाजप हा महाल आणि राष्ट्रीय समाज पक्ष त्याच्या शेजारील झोपडी आहे. त्यांनी झोपडीचा आदर ठेवावा. आमची ताकद पाहून विधानसभेला किमान 12 जागा मिळाव्यात असं त्यांनी सांगितले.